नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव बघणार आहोत, तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली दहा हजार क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार सातशे पंच्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. बाजार समिती हिंगणा जात आहे लोकल आवक आलेली एकवीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल आवक आलेली एकशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार रुपये. बाजार समिती वरोरा खांबाडा जात आहे लोकल आवक आलेली एक हजार पाचशे चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार सातशे रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे आठ हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.